सो हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी संध्याकाळी सुरू केला, कारण आज बनवणार होती मस्त झणझणीत पावभाजी घरगुती स्टाईल. तर चला स्टार्ट करूया पावभाजीची तयारी. तर सगळ्यात आधी मी घेतलं सगळ्या भाज्या, वाटाणा, बटाटा, फ्लावर, भोपळी मिरची आणि गाजर आणि एक टमॅटोसुद्धा. सगळ्यात आधी हे व्यवस्थित वॉश करून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं शिजताना, जेणेकरून म्हणजे आपल्याला जेव्हा म्हणजे प्रत्येक भाजीला मीठ व्यवस्थित लागलं जातं. त्याच्यानंतर 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या. त्याच्यानंतर इथे मी भाजी कटिंगची तयारी सुरू केली. टमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सगळंसुद्धा बारीक चिरून घेतलं, कारण पावभाजीला कांदा टमॅटो अगदी बारीक लागतं. सगळं साहित्य घेतलं मी, जिरं घेतलं, हळद, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट, पावभाजी मसाला आणि मीठ. तर इथे बघा आपली भाजी शिजून झाली होती. व्यवस्थित स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी कढई घेतली, कढईमध्ये ॲड केलं तेल. तेल जरा जास्त घ्यायचं, त्याच्यामध्ये ॲड करायचं जिरं. जिरं ॲड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चांगल्यापैकी जिरं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जिरं आपलं जेव्हा तडतडायला लागेल, म्हणजे गरम होईल प्रॉपर तेल आपलं, तर तेव्हा आपण मस्तपैकी कांदा ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये. तर आपण कांदा ॲड करताना ह्याच्यामध्ये गार्लिक चिली पेस्टसुद्धा ॲड करायची आहे. आलं लसूणची पेस्ट ॲड करून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आजची रेसिपी आवडणार असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अजून अशीच काही छान रेसिपीसाठी नक्कीच कमेंट करा. जो चांगले कमेंट करेल, ज्यांना कुठली डिश पाहिजे ते मी नक्कीच बनवणार. तर इथे बघू शकता चांगल्यापैकी असं मी आलं लसूणची पेस्ट परतून घेतली. मग टाकला बारीक चिरलेला टमॅटो ह्याच्यामध्ये. तर टमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक असं कटिंग करून घ्यायचं आहे, कारण कसं आहे ते लवकरात लवकर शिजतं आणि गळूनसुद्धा जातं, म्हणजे जेणेकरून आपल्याला भाजीमध्ये असं जाड जाड टमॅटो दिसत नाही. त्याच्यानंतर इथे बघू शकता कांदा टमॅटो व्यवस्थित शिजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करूया. लाल तिखट टाकलंय मी ह्याच्यामध्ये, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता. लाल तिखट, हळद, पावभाजी मसाला आणि पावभाजी मसाला टाकला मी वरनं. त्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान असं तेल सुटलंय, खूप छान वाटत होतं आणि स्मेल तर अप्रतिम येत होता की कशी पावभाजी बनणार आहे, कारण मेन मसालाच असतो गाईस की आपण तो कसं प्रिपॅरेशन करतो. तर इकडे मी सगळं व्यवस्थित प्रिपॅरेशन करून ठेवलं होतं आणि तुम्हाला सांगते, अचानक ठरला पावभाजीचा प्लॅन की रोजचं संध्याकाळचं डिनरला काय बनवायचं, तर आज विचार केला काहीतरी वेगळं बनवूया, त्याच्यामुळे मी पावभाजी बनवायची स्टार्ट केली. तर इथे ते झालं व्यवस्थित, कांदा टमॅटो शिजला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ती भाजी जी स्मॅश केली होती ती ॲड करायची आहे. आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी भाज्या शिजताना त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, तर ते मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर अमूल बटर थोडंसं कापून टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मस्तपैकी कोथिंबीर वरतून हे करायची, गार्निश करायची आणि आपली पावभाजी रेडी आहे. आणि मस्तपैकी हे उकळू द्यायचं. चांगलं बॉईल झालं ना, म्हणजे वरती असं तेल सुटतं तर समजून जायचं की आपली जी पावभाजी आहे ती रेडी झालेली आहे आता. मग तेल सुटल्यानंतर मस्तपैकी कोथिंबीरनी गार्निश करा, थोडीशी पावभाजीचा मसाला अजून ॲड करा, थोडीशी उकळ येऊ द्या आणि त्याच्यानंतर आपली पावभाजी गरमागरम तयार आहे. तर तुम्ही सर्व करू शकता. सर्व करताना तुम्ही तुमचे जे पाव असतील त्याला मस्त अमूल बटर लावून तव्यावर फ्राय करून त्याच्यानंतर कोथिंबीरनी गार्निश करा. खूप सुंदर आहे ही डिश, नक्कीच ट्राय करा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.